नमस्कार, मी स्मृती रवींद्र कुडकावार, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पोर्ला येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज आपण टॉय बेस्ड लर्निंगवर एक छोटासा खेळ घेणार आहोत. गुड मॉर्निंग बाळांनो.
Good morning madam.
कसे आहात?
मजेत.
तुम्हा सर्वांना खेळ आवडते ना नवीन नवीन?
हो.
मग आज आपण तसंच एक खेळ बघणार आहोत, पण तो खेळ आहे ग्रॅम आणि किलोग्रॅमचा. तर बघूया आपण.
हो.
बघा, माझ्याकडे एक कागद आहे. या कागदामध्ये आकार दिले आहे. निधी, मला सांग, या कागदामध्ये कोणता आकार दिसत आहे तुला?
पोळीसारखा पूर्ण गोल आकार दिसत आहे.
सर्वांना दिसत आहे का रे?
हो.
Very good. युगान, मला सांग, या आकारामध्ये काही फरक दिसते तुला?
हो, चार समान भाग दिसत आहे.
शाबास. याचे चार समान भाग आहेत, पण हे चार समान भाग कशाचे आहेत? ग्रॅमचे. कशाचे आहेत?
ग्रॅमचे.
मग आता ह्या ग्रॅमचे आपण प्रत्येक भागाचे मापन बघणार आहोत. चला, जादू बघणार आहोत. आता चार भागापैकी आपण एक भाग घेतला. घेतला?
हो.
250 ग्रॅम. 250 ग्रॅम म्हणजेच पाव. 250 ग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम म्हणजे पाव.
पाव. पाव.
पाव किलो. समजलं सर्वांना?
हो.
आता आपण दुसरी जादू बघूया. आता मी दोन भाग घेतले आहेत.
हो.
दिसतंय सर्वांना?
हो.
किती आहे? 250 आणि 250 ग्रॅम. दिसतंय रे?
हो.
मग किती ग्रॅम झाले एकूण?
500 ग्रॅम.
Very good. किती ग्रॅम झाले?
500 ग्रॅम.
मग 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो. 500 ग्रॅम म्हणजेच समजलं सर्वांना?
अर्धा किलो. हो.
Very good. आता आपण पुन्हा तिसरी जादू बघूया. आता किती समान भाग घेतले आहे मी?
तीन.
तीन समान भाग घेतले आहे. किती किती ग्रॅमचे? 250 ग्रॅमचे. 250 ग्रॅमचे किती भाग घेतले आहे जिया? तीन भाग घेतले आहे. किती भाग?
तीन भाग.
मग हे तीनही भाग म्हणजे किती ग्रॅम रे?
750 ग्रॅम.
किती ग्रॅम?
750 ग्रॅम.
मग 750 ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो. 750 ग्रॅम म्हणजे काय?
पाऊण किलो.
750 ग्रॅम म्हणजे काय?
पाऊण किलो.
मग आता आपण शेवटची आणि मस्तपैकी गमतीदार एक जादू बघणार आहोत. या पूर्ण गोलाचे आता आपण पूर्ण समान भाग घेतले आहेत. दिसत आहे?
हो.
आता याचे चारही भाग जेव्हा आपण एकत्र आणले तर एकूण किती ग्रॅम झाले?
1000 ग्रॅम.
किती ग्रॅम झाले?
1000 ग्रॅम.
1000 ग्रॅम म्हणजेच 1 किलो. 1000 ग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो.
1 किलो. 1 किलो.
तर बघा, आता आपण ग्रॅम आणि किलो बघितला हो ना?
हो.
जादू बघितली. तर सर्वांना ग्रॅम आणि किलो समजलं?
हो.
Very good. तर आता आपण किराणा दुकानामध्ये आणि भाजी विकत घेत असताना नेमकं कोणत्या वजनाचा वापर केला जातो आणि त्यांचं मापन कसं केलं जाते हे आता आपण प्रत्यक्षात बघणार आहोत.
तू मला पाऊण किलो कांदे दे.
वेदनी मला 0.75 किलो कांदे मागितले, म्हणून मी आधी 500 ग्रॅमचा वजन टाकत आहे. त्यानंतर 200 ग्रॅमचा वजन टाकत आहे. त्यानंतर मी 50 ग्रॅमचा वजन टाकत आहे.
आता झाले का 0.75 किलो? नाही. मग काय करावं लागणार आहे आपल्याला?
नाही. कांदे टाक.
पुन्हा कांदे टाकावं लागणार आहे.
आता बरोबर.
नाही झालं का? नाही झालं. एक कांदा टाक पुन्हा. हा बघा, आता झालं बरोबर.
हो.
म्हणजे वजन करत असताना आपल्याला व्यवस्थित वजन करायचं आहे.